या शासन स्तरावर
तुम्ही जे म्हणलेत ना, तुम्ही जे ते निवेदन आहे त्याचे पत्र वरिष्ठांना पाठवलं, तर 2021 पासून आम्ही जेवढे निवेदन
ऐका ऐका, त्यामध्ये तुम्हाला सांगतो, ऐका.
तुम्ही एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला फास्ट प्रोसिजर करायची पुढं.
हो हो हो, अगदी बरोबर आहे.
साहेब जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत हे विद्यार्थी जाणार नाही. त्यांच्यामुळे आम्हाला आणि पोलिसांना त्रास होतोय आणि याची जबाबदारी तुम्हाला स्वतःला घ्यायची आहे. म्हणून तुमच्या स्तरावरच्या मागण्या नाही तर मग तुम्ही काय
ऐका ऐका ना, केली ना प्रोसिजर आपल्या स्तरावरच्या जरी नसल्या, ह्या शासन स्तरावरच्या जरी असल्या, ऐकून घेता येईल प्लीज. तरी आमचं कर्तव्य म्हणतो आम्ही की आमचं कर्तव्य आहे की आपल्या मागण्या ह्या शासन दरबारी पोहोचवण्याचं काम आमचं आहे, ते आमचं बी कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आपल्या डीबीटी रकमेमध्ये 20% वाढ करण्यात यावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालयाने केलेली आहे. स्वयंमध्ये सुद्धा 20% रक्कम वाढावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालयाने शासनाला केलेली आहे.
कधीपर्यंत पण?
आता ते शासन स्तरावर आहे, आम्ही त्याचा पुन्हा पाठपुरावा करू. आज तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही सुद्धा आजच पुन्हा डबल एकदा शासन स्तरावर मांडतो. त्यानंतर ऐका, त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये जी की मंत्री
मित्रांनो
पुढच्या आठवड्यामध्ये सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक माननीय मंत्री महोदयांसोबत आहे आणि ह्या प्रकर्षाने मागण्या आमच्या पीओ आपल्या पीओ अंतर्गत ह्या मागण्या ज्या आहेत त्या मंत्री महोदयासमोर आम्ही ठेवू.
पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आहे, पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आहे मंत्री महोदयासमोर.
2 मिनिटं आता आपण बोलू, 2 मिनिटं.
2 मिनिटं. सरांनी त्यांच्याप्रमाणे त्यांचं काम केलेलं आहे. आवाज येतोय का माझा? सरांनी सांगितलं आपण मागील 3 ते 4 वर्षापासून तीच प्रोसिजर सर कंटिन्यू करताय. आपली डिमांड काय आहे, त्या GR मध्ये चेंज झाला पाहिजे. म्हणजे GR change झाला तर DBT वाढेल, GR change झाला तर सहलीचे वगैरे सगळ्या सगळ्या फॅसिलिटी चेंज होतील. सरांचा विषय तो नाही, त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांचं सबऑर्डिनेट कार्यालय आहे प्रकल्प कार्यालय. मंत्र्याचा विषय आहे म्हणून आपण मंत्रालयात जाऊ शकत नाही, हे सरांना माहिती आहे, सगळ्या प्रशासनाला माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे. आपलं आंदोलन इथंच राहील. आपली डिमांड काय असणार आहे, मंत्री महोदय हे इथं आले पाहिजे, त्यांनी तात्काळ मीटिंग लावली पाहिजे आणि GR amendment केला पाहिजे. हा फक्त छत्रपती संभाजीनगरचा नाही आहे तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
मान्य मान्य.
आणि आम्ही जर इथून एक शब्द बोललो तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी इथून निघतील.
नाही.
आम्ही स्वतः स्टॉप केलेलं आहे. पुणे असेल, जळगाव असेल, सगळे जर तुमच्याकडनं होत असेल
हे बघा, यावर एक उत्तर आहे माझं शासनाच्या वतीनं की पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय सर्व पीओनची, महाराष्ट्रातल्या सर्व पीओनची बैठक घेणार आहेत. असा विषयमध्ये ऐका ऐका.
सपोर्ट.
सही लिहून द्या आम्हाला, लेटर लिहून की आम्ही मीटिंग लावणार आहे बुवा असा विषय तेवढाच आहे.
नाही नाही नाही, सध्या नाही, मी सांगतो ना,
तुम्हाला
शासनाच्या वतीने मी सांगतो ना तुम्हाला, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने.
वेळ घालू नका सर, वेळ घालू नका.
तुम्ही सहकार्य करा प्रशासनाला प्लीज.
यांना एवढे निवेदन त्यांनी हे पाठवलेले, पण त्याच्यावर कारवाई काहीच नाही. आमचं असं म्हणणं आहे, हा जो विषय आहे तो आम्ही 2 दिवसात 4 दिवसात मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही लावू असं आम्हाला कमिशनरला सांगायला पाहिजे किंवा आदिवासी विकास मंडळाने कॉन्टॅक्ट घेतला पाहिजे. आम्ही ही गोष्ट का स्टॉप केलेली आहे सर?
त्यापेक्षा एक काम करा ना, तुम्ही दोन चार जण स्वतः अधिकारी आयुक्त साहेबांशी
प्रत्येकाने आपलं ऐकायचे. आता त्यांनी त्यांचा डिमांड दिला, आता आमचा डिमांड देतो. ते 4 वाजता मीटिंग घेणार आहेत नागपूरला. 4 वाजता आम्ही वेळ देतो तुम्हाला, 6 वाजता. समृद्धी महामार्ग आहे, विमान आहे, सगळंच आहे.
नाही, पण तिथल्या विद्यार्थ्यांनी
नाही नाही नाही, ऐका ना तुम्ही एकदा, सगळी फॅसिलिटी आहे. तुम्ही तिथं मीटिंग घ्या बिंदास. तुमची मीटिंग आवरल्यानंतर आमच्या इथं मीटिंग घ्या.
म्हणजे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहे, मीटिंग नाही, विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहे.
मंत्री महोदय, नाही नाही नाही, संवाद आम्ही ऐका ना सर, मी काय बोलतोय ते ऐकता तुम्ही पहिले.
तुमच्याशी बोललं करून तरी चालेल का?
ऐकून घ्या सर, तुमचं ऐकलं आमचं मान ठेवा.
आयुक्त साहेब, मंत्री साहेब आणि प्रकल्प अधिकारी ते इथं येऊन आम्हाला भेटतील.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही जसं लेखी आश्वासन देणार आहे ना तसं ते आम्हाला द्यायला पाहिजे.
त्यांच्या वतीने मी देतो ना.
नाही नाही नाही,
आम्हाला तेच पाहिजे.
ऐका
मी शासनाचाच कर्मचारी, त्यांचाच कर्मचारी ना.
सर, आतापर्यंत तुम्ही किती
तुमचं जे आहे पहिले बी केलेलं आमचं करा.
अरे ऐका ना, ह्या ज्या मागण्या आहेत ह्या इथं पूर्ण होणाऱ्या नाही आहेत. त्यासाठी डायरेक्ट मॅडम स्वतः मंत्री महोदयाशी बोलणार आहेत.
आतापर्यंत तुम्ही त्याच्या वतीने किती हे दिले?
एक एक बोला, एक एक बोला.
एक मिनिट मॅडम पण
आपल्याला कळलंय का?
सगळ्यांनी शांत बसायचं.
अरे यार मॅडम किती?
एक मिनिट ऐका सर,
ना, म्हणजे मंत्री महोदय
आमची डिमांड आहे वेळ न वाया घालवता मंत्री महोदय, आयुक्त मॅडम आणि प्रकल्प अधिकारी त्यांना इथं बोलवून घ्या. तोपर्यंत विद्यार्थी इथून मागे जाणार नाही असं तुम्ही स्पष्ट सरळ शब्दात त्यांना बोलून घ्या.
आमची अशी हात जोडून विनंती तुम्हाला किंवा आमच्या तुमचं.
आमची बी एवढी हात जोडून विनंती आहे.
आमची हात जोडून
सर, तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही वारंवार वरती जाताय, चर्चा करताय, पुन्हा येऊन तेच तेच.